मेहेरबाबा नगरात विंधन विहीर व हातपंप तर नेहा कॉलनीमध्ये पूल, नागरिकांनी मानले आमदार प्रताप अडसड यांचे आभार. अनेक वर्षाची समस्या झाली दूर. चांदूर रेल्वे शहरातील मेहेरबाबा नगर इथं तसेच नेहा कॉलनीमध्ये अनेक वर्षापासूनची समस्या आमदार प्रताप अडसड यांनी त्यांच्या कार्यकाळात सोडवली. त्यामुळे येथील नागरिकांनी आमदार प्रताप अडसड यांचे आभार मानले. चांदूर रेल्वे शहरातील मेहेरबाबा नगर इथं विंधन विहीर व हातपंपाची आवश्यकता होती. सदरची मागणी नागरिकांची अनेक वर्षापासूनची होती. यासंबंधी नागरिकांनी आमदार प्रताप अडसड यांच्याकडे सदरची मागणी करताच प्रताप अडसड यांनी अवघ्या काही महिन्यातच या ठिकाणी विंधन विहीर व हातपंप मंजूर करून घेतले व त्याचे काम सुद्धा पूर्ण झाले. पाण्याची मोठी समस्या आमदार प्रताप अडसड यांनी सोडवल्यामुळे या परिसरातील महिलांनी त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच कोऑपरेटिव्ह बँक कॉलनी इथं खुल्या जागेत आवार भिंत सुद्धा नागरिकांच्या मागणीनुसार बांधून देण्यात आली.
काही सुविधा इथे उपलब्ध करून दिला, पाण्याची व्यवस्था, लाईनची व्यवस्था. आधी आम्हाला खूप गढूळ पाणी येत होतं, त्यांच्यामुळे आता ही पाईपलाईन आमच्यासाठी त्यांनी व्यवस्था करून दिली. आमच्यासाठी दादा काय करत नाही आहे आम्ही शब्दात सांगू शकत नाही, एवढे आमच्यासाठी ते अ, व्यक्तिमत्व त्याचं खूप चांगलं आहे आणि आम्ही त्यांना खूप पाठिंबा करतो आणि करणार शेवटपर्यंत. आणि अ, हा जो हापसीचा प्रश्न आहे, विरोधकांनी खूप विरोध केला होता की ती हापशी होणार नाही, पण आम्ही एकजुटीने लढलो की नाही, आमच्या मुलांसाठी आमच्यासाठी ती हापशी आम्हाला पाहिजे, तर ते त्यांनी हापसी मंजूर करून दिली आणि खूप सारे अ, कामं आमच्यासाठी ते करून राहिले, याचा आम्हाला खूप आनंद आहे. याच्या आधी आमच्याकडे कोणीच येऊन पाहत नव्हतो आणि आमच्यासाठी कोणीच करायला तयार नव्हतो. त्याच्यामुळे आम्ही सगळं आमचा पाठिंबा दादाला देऊ आणि दादा दादाच आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे.
तर शहरातील नेहा कॉलनी येथील मुख्य नाल्यावर पूल नसल्याने या ठिकाणी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. जवळपास सन दोन हजार अठरा पासूनची पूल बांधकामाची नागरिकांची मागणी होती. या परिसरातील नागरिकांनी स्थानिक नेत्यांकडे तसेच नगर परिषदेकडे याविषयी मागणी सुद्धा केली होती, मात्र तरी सुद्धा तिथं पूल बनत नव्हता. अखेर या परिसरातील नागरिकांनी आमदार प्रताप अडसड यांच्याकडे ही मागणी केल्यानंतर आमदार महोदयांनी अवघ्या काही महिन्यातच सदर नाल्यावर पूल मंजूर करून घेतला व त्याचं काम सुद्धा पूर्ण झालंय. त्यामुळे आता नागरिकांना येणं जाणं करणं सुलभ झालंय. या परिसरातील नागरिकांनी सुद्धा आमदार प्रताप अडसड यांचे आभार मानले.
नमस्कार, माझं नाव तेजस चव्हाण आहे. मी मागील दोन हजार अठरा पासून नेहा कॉलनी चांदूर रेल्वे इथे राहत आहे. आम्हाला येण्या जाण्याकरिता इथे जो आहे हा पूल नव्हता. दोन हजार अठरा पासून वारंवार मागणी करूनही इथे पूल झाला नाही. इथे स्थानिक जे नेते आहेत त्यांना त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी केली. नगर परिषदमध्ये खूपदा आम्ही लेटर दिले, पत्र दिले, निवेदन दिले, तरी सुद्धा इथे पूल झालेला नव्हता. या अगोदर जे आहे प्रतापदादा बोलल्याबरोबरच तीन चार महिन्यातच पुलाला सुरुवात झाली आणि पूल बनून सुरू पण झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.